नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे असा कसा देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
बोला सेवालाल महाराज की जय गोर, जय सेवालाल.
जय. धन्यवाद निशा.
महाराष्ट्र राज्यातील सर्व गोर बंजारा लमाण समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर इथे भव्य मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चात मोठ्या संख्येने स्त्री, पुरुष तसंच विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि युवक सहभागी झाले होते. हैदराबाद गॅझेटियर आणि CP Berar gazette इयरमध्ये बंजारा समाज आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट असल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. तसंच लमाण बंजारा समाज हा आदिवासी अनुसूचित जमातीचे असल्याचा सर्व निकष पूर्ण करत आहे. तसंच आजही हा समाज आर्थिक, शैक्षणिक, सामाजिकदृष्ट्या भरपूर प्रमाणात मागास आहे. आजही लमाण बंजारा समाज लोकसंख्येच्या दृष्टीने राजकीय प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. आजही बहुतांश बंजारा समाज हा ऊस तोडणीचे, मजुरीचे तसंच भटकंती करून आपला उदरनिर्वाह करण्याचे काम करत आहे. आजही बंजारा समाजाच्या नोकरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अनुशेष शिल्लक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्री असताना 28 फेब्रुवारी 1952मध्ये जयपाल सिंग बिहार आणि संविधान वसुधा समिती सदस्य यांना लमाण बंजारा जमाती SC किंवा ST मध्ये समावेश घेण्याची मागणी केली होती. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात दिनांक 26 फेब्रुवारी आणि 30 मे 1968 रोजी, त्याचप्रमाणे मागील काळात सन 1978 आणि दिनांक 20 मार्च 1979 अशा 3 वेळा केंद्राकडून शिफारस करण्यात आली आणि संसदेत त्याबाबतचे विधेयक मांडण्यात आले. त्या विधेयकानुसार केंद्र शासनाकडून यावेळी कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यात SC तर काही राज्यात ST असे एकूण 14 राज्यात संविधानिक आरक्षण देण्यात आले. इतर ठिकाणी OBC तत्सम प्रवर्गात आरक्षण दिले गेले. आजपर्यंत नेमलेल्या सर्व आयोगांनी स्पष्टपणे लमाण बंजारा समाज आदिवासी असल्याचे मान्य केले आहे. पंचायत समाजाचे धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांनी सुद्धा या मागासलेल्या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे यासाठी अनेक आंदोलनं केली. तसंच राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. त्यामुळे आदिवासी समाजाचे टक्केवारीस हात न लावता स्वतंत्र आदिवासी यादी तयार करावी या सर्व बाबींचा विचार करून बंजारा समाजाचा सरकारनी तात्काळ आदिवासी आरक्षणास बाधा न आणता लमाण बंजारा समाजाचा स्वतंत्ररित्या ब अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबतची शिफारस केंद्र सरकारकडे करावी आणि महाराष्ट्रातील सर्व गोर बंजारा समाज आणि बांधवांस अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपल्या स्तरावरून योग्य कारवाई करावी, ही सकल गोर बंजारा समाज बांधव अहिल्यानगर यांच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे, असं निवेदन श्री प्रभाकर शेठ पवार, मोहन जाधव, रामभाऊ राठोड, रमेश चव्हाण, विजय राठोड यांनी आणि हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत यावेळी निवेदन सादर केलं.
मागणी घेऊन हजारोच्या संख्येने या ठिकाणी गोर बंजारा समाज हा आपल्या मुलाबाळाला घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. याचा कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की हैदराबाद गॅजेटियर नुसार मराठा समाजाला कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याचा GR या राज्य शासनाने निर्गमित केला. तेव्हापासून एका महिन्याच्या आतमध्ये मराठा समाजाला प्रमाणपत्र भेटायला सुरुवात झाली. आमची मागणी हे आहे, ST आरक्षण तर ठीक आहे, आता आम्ही डायरेक्ट प्रमाणपत्र मागतोय आमच्याकरिता, कारण या देशामध्ये राहणारा संपूर्ण बंजारा समाज एक बोली, एक वेश भाषा, एक संस्कृती सगळं काही असताना या देशातील बंजारा समाज या आदिवासीचे पूर्ण निकष पूर्ण करीत असताना आमच्यावर कुठेतरी जाणीवपूर्वक अन्याय होत असल्याचा या संपूर्ण समाजाला कळत आहे. आणि या गोष्टीने राज्यातला संपूर्ण समाज या मागणीला घेऊन कुठेतरी अस्वस्थ झालेला आहे. आणि ह्या मागणीला घेऊन धर्मपीठाच्या धर्मगुरूला सुद्धा आता हे बघल्या जात नाही, कारण या समाजावरती फार मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे. मागच्या काळामध्ये 48 पासून कितीतरी आयोगाचे अहवाल पॉझिटिव्ह आहेत या गोष्टीला घेऊन. CP and Berar मध्ये सुद्धा त्यावेळेस नमूद होतं. आताचं जे गॅजेट आहे ते तर जाऊ द्या, परंतु 1901 ते 1948च्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये सुद्धा हीच नोंद होती. असं सर्व असताना हे जाणीवपूर्वक कटकारस्थान या समाजावरती झालेलं आहे. कोणत्याही समाजाचा आरक्षण आम्हाला नाही पाहिजे, कोणत्याही समाजाचा आरक्षण हिरावून आम्ही आमच्याकरता आरक्षण मागत नाही. आदिवासी बांधवाच्या आरक्षणाला धक्का न लावता आमच्यासाठी वेगळ्या आरक्षणाची तरतूद या ST सूचीमध्ये केली पाहिजेत म्हणून शासनाकडे आमची माग आहे. याच्यात करिता संपूर्ण राज्यामधल्या मोठ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येने आमचे मोर्चे निघत आहे. या येणाऱ्या काळामध्ये सरकारने या गोष्टीची जर दखल घेतली नाही तर एक 15-20 लाखाचा मोर्चा या मुंबईमध्ये जाईल आणि जोपर्यंत बंजारा समाजाला STचा प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत हे कोणी लोक मुंबईवरून ऑफिस येणार नाही. या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी सर्व सरकारला जाहीर आवाहन या ठिकाणावरून करतो.
गोर बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये येतो. त्याचं अत्यंत महत्वाचं कारण की जी काही पात्रता 1965 मध्ये लोकूर समितीने सिद्ध केलेली आहे, ते सगळे इंडिकेटर्स गोर बंजारा समाजाकडे आहेत आणि त्या कारणामुळे STचं आरक्षण मिळावं अशी मागणी ही अत्यंत पूर्वीपासूनची आहे. आणि म्हणून आता आम्ही बोलताना स्पष्ट केलं की महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज यांनी त्यांच्या हाताला थरकाप येईपर्यंत निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही सामाजिक जागरण झालेलं आहे अनेक चळवळीच्या माध्यमातून आणि हा समाज पेटलेला आहे, म्हणजे सत्य असत्यमधला फरक समाजाला कळतो आहे. अत्यंत महत्वाची बाब अशी आहे की भारतीय संविधानातील कलम 14 ते 18 जे समतेचा अधिकार दिलेला आहे, या समतेच्या अधिकाराच्या माध्यमातून पहिलं जे काही त्याच्यातलं कलम आहे ते इक्वॅलिटी बिफोर लॉ, जसं कायद्यासमोर समानता म्हणून मराठा बांधवांना आरक्षण दिलं गेलं असेल तर कायद्यासमोर समानता म्हणून हैदराबाद गॅजेटियरनुसार आणि त्याच्या पूर्वीच्या अनेक पुराव्याच्या आधारावर तात्काळ STचं आरक्षण देण्यात यावं अशा पद्धतीची आग्रही भूमिका ही गोरबंजारा बांधवांची झालेली आहे. आणि म्हणून त्या सगळ्या बाबींचा विचार केला असता सरकारने जर याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष जर केलं तर याचा परिणाम केंद्र आणि राज्य सरकारला भोगावा लागेल, अशा पद्धतीचा खणखणीत इशारा गोरबंजारा समाज बांधवांच्या माध्यमातून देतो आहे.
चा कोणत्याही समाजाशी वादविवाद नाहीये. आम्ही कोणाच्या ताटातलं हिसकावून घेत नाहीये. नरेंद्र मोदीजींच्या नाऱ्यानुसार म्हणजेच एक देश, एक जात, एक संस्कृती, एक भाषा, जर सर्व काही एकच आहे तर हक्काचं ST आरक्षण हे वेगवेगळं का? बाकीच्या राज्यांमध्ये ST आहे तर या महाराष्ट्रातच VJNT का? माझी सरकारला फक्त एकच विनंती आहे की आम्हाला वेगवेगळं करू नका. आम्हाला आमच्या हक्काचं ST आरक्षण त्या हैदराबाद गॅजेटनुसार मिळालंच पाहिजे. जय सेवा.